नमस्कार, मी अर्चना कुलकर्णी माझ्या मंगावळा या स्वलिखित कथेचं अभिवाचन करीत आहे. अगं बाई मीनू, तू आलीस? दरवाजात उभ्या बालमैत्रिणीला बघून कोण आनंद झाला म्हणून सांगू. एरवी बसली जागा न उठणारी मी धडपडून उठत काठी टेकत तिच्याजवळ गेले. तिला घट्ट मिठी मारत बोलूनच गेले. म्हातारपणाने पार रयाच घालवली की ग तुझी, पण बरं झालं बाई आलीस ते. कशी नाही येणार, तुझ्या नातीचं लग्न ठरलं म्हणल्यावर. पण फारच दूर ठेवलंय ग, इथेच असतं तर लग्नालाही आले असते बघ. तिला हाताला धरून आपल्या खोलीत नेत म्हणलं, तसं पाहिलं तर बरंच झालं ग, पृथ्वीवरचे तर जवळपास सगळे देश फिरून झालेत बघ माझे आता. लग्नाच्या निमित्ताने मंगळावर जाऊन येणे होईल तेवढेच. तुला सांगते मीने, लोक चंद्रावर प्लॉट घेतायत समजल्यावर तेव्हाच मी रुचाच्या आजोबांना म्हणलं होतं, आपणही ठेवून घेऊयात का एखादा प्लॉट, पुढे मागे येईल कामाला. नाहीतरी लग्नाआधी तुम्ही माझ्यासाठी चंद्र तारे तोडून आणेन म्हणाला होतात ना, तोडायचं राहू द्या, आपणच तिकडे जाऊ. तर हा अरसिक माणूस म्हणतो कसा, अनु अगं ते फक्त तू लग्न करावंस म्हणून खोटं बोललो होतो, ते काही प्रॉपर इन्व्हेस्टमेंट नाही आहे, ते राहू देत. इथलं पॉप्युलेशन फारच सफोकेट करतो असं म्हणत कित्येक लोक शिफ्ट झाले ना तेव्हाही मंगळावर. आमच्या बऱ्याच नातेवाईकांनी इथली शेतं विकून तिकडे जागा घेतल्या. तेव्हा मी पण म्हणाले होते, आपल्या तेरा शेतातून काय उत्पन्न मिळतंय, काढून टाकूया. पण नाही. आता बघ, रुचाचे सासरे तेव्हाच गेले, आता कसे छान एस्टॅब्लिश झालेत तिकडे. अगं पण ठरलं कसं हे लग्न? माझ्या धबधब्याला थोपवत मीनूने कसं तरी विचारलं. त्याची काय झाले, आमची रुचा अगदी माझ्यासारखीच भटकंती प्रिय, म्हणून तिने पर्यटनातच करिअर करायचं ठरवलं. तसं शिक्षणही घेतलं. तिच्या प्रोफाईलमध्ये हे बघितल्यावर वेदने, म्हणजे तिच्या होणाऱ्या नवऱ्याने म्हणले की सध्या मंगळ आणि पृथ्वीमधलं पर्यटन वाढवण्यावर फार भर दिला जातोय, हे डेव्हलपिंग फील्ड आहे, मी पण तेच काम करतो. झाले, समीरला लेकीसाठी परफेक्ट वाटले हे स्थळ, ठरले लग्न. फारच वेगळी तयारी करावी लागते पण तुला सांगते मीनू, आज माझा स्पेस सूट तयार होऊन येणार आहे. मग तो घालून मला तोंड धुणे, जेवण करणे, तिकडे जाऊन येणे अशा कामांची प्रॅक्टिस करायची आहे.
आणि तुझी काठी ग? इति मिनू. हो, तेही समीरला विचारलंय की मी स्पेस सूटात काठी घेऊन चालू शकते का रे? तर तो विचारून सांगतो म्हणालाय. सुमेधाला पण सांगून ठेवलंय मी, नवऱ्या मुलीची आई आहेस तेव्हा स्पेस सूटच्या चांगला पैठणीचा भरजरी सूट शिवून घाल, चार ठळक दागिनेही निघतानाच घालून घे. समीरला पण सांगितलंय की स्पेस सूटवर घालता येईल अशा मापाचा फेटा, टोपी काय ते तयार ठेव. शुभ कार्यात डोकं तसं ठेवू नये बरं. रुच्याचं तिच्यावर सोड. आजकालच्या मुलींचं काय ग, त्या काहीही घालतील, नाहीतर घालणारही नाहीत, ते जाऊ देत. अगं पण अनु, तिथे आपल्याकडच्या सारखीच लग्न होतात का ग? मिनूच्या शंका काही संपायचं नाव घेईनात. कसं का करेनात, लग्न होतंय ना, आपल्याला मंगळावर जायला मिळतंय ना, मग बस. माझ्या उडान टप्पू उत्तराने बिचारी हैराण झालेली दिसली. अगं मिने, मी की नाही माझ्यासाठी त्या रॉकेटमधली खिडकीची जागा ठेवायला सांगितली आहे समीरला, आणि एक दुर्बीण पण ठेवायला सांगितली आहे. आता मात्र मिनूच्या चेहऱ्यावर माझा हेवा स्पष्ट दिसू लागला होता. तुम्ही जाताय त्या ठिकाणाचं काही नाव असेल ना ग? तिचा अजून एक तीक्ष्ण बाण प्रश्न. मंगावळा, मंगळावळा, अहो आई उठा ना, खूप उशीर झालाय. आणि झोपेत काय बोलताय? खूप आवरायचं पडलंय, दुपारपर्यंत लोणावळ्यासाठी निघायला हवं म्हणून म्हणत होते. ते डेस्टिनेशन वेडिंग वगैरे नकोच काही. उचलून जायचं म्हणलं की काही विसरता कामा नये. आई लवकर तोंड धुवून या, नाश्ता तयार आहे. सुमेधाच्या हाताची आणि तोंडाची स्पीड सारखीच होती. अरेच्चा, म्हणजे ते स्वप्न होतं तर. बरं झालं मीनू तरी भेटली. डायनिंग टेबलजवळ मंगावळा आठवून मी गालातल्या गालात हसत होते. रुचा आणि तिचे आजोबा चमत्कारिक नजरेने माझ्याकडे बघत होते. धन्यवाद.